शासनाचा तपास पूर्ण झालेला आहे, कारण त्यांनी याच्यात आणखीन तपास करण्यासाठी एक अर्ज केला होता, पण नंतर तो विड्रॉ केला. त्यामुळे जे कन्सर्न तपास अधिकारी आहेत त्यांना यापुढे तपास करायचा नाही असं दिसतं. त्याचप्रमाणे पुढे तपास होतो की नाही हे पाहण्यासाठी त्यांनी म्हणजे मुलाने आणि मुलीने, अर्शियाने आणि जीशानने एक राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टखाली सुद्धा अर्ज केला होता की यातला जो पाहिजे आरोपी आहे अनमोल बिश्नोई, जो अमेरिकेत जेलमध्ये आहे, तुरुंगात आहे, त्याला आपण आणणार आहात का, त्याला आणण्यासाठी आपण काही पावलं उचलली आहेत का? परंतु याला त्यांनी उत्तर काहीच ते उत्तर दिलेलं नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे आमचं कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. साधी गोष्ट आहे, त्याच्याविरुद्ध तपास चालू आहे की त्याला आणणार की नाही कोर्टात, पण ते कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन, त्यामुळे काय तपास होणार नाही होणार यांना काहीच आयडिया नसल्यामुळे यांनी आता या माननीय उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवलेले आहेत न्यायासाठी.
सर, समोर बघाल.
कुटुंबियांचा तपासावरती सुद्धा आक्षेप आहे आणि सत्ताधारी पक्षाशी संबंधित एका बड्या उद्योजकाचा याच्यात सहभाग असल्याचा सुद्धा आरोप केला जातोय. कोण आहे ती व्यक्ती आणि त्याच्या संदर्भात नेमके काय आरोप आहे?
त्याच्यामध्ये ज्या ज्या व्यक्ती आहेत, ज्यांचा ज्यांचा संपर्क होता आणि ज्यांच्यापासून यांच्या पतीला जीवाचा धोका वाटत होता, त्यांची त्यांची नावं आम्ही पिटिशनमध्ये दिलेली आहेत सगळ्यांची.
सर, कोणाकोणाची नावं तुम्ही पिटिशनमध्ये दिली आहेत?
पिटिशनमध्ये जी नावं आलेली आहेत ते एक मोहित कंबोज, एक अशोक मुंद्रा, एक पृथ्वीजीत चव्हाण, एक नाबिल म्हणून आहे, अशी पाच सहा नावं आलेली आहेत.
सध्या मुंबई पोलीस जे तपास करत होते त्यांनी यांच्यापैकी कोणाचीही चौकशी किंवा काहीतरी त्यांच्या बाबतीत केल्याचं आढळलं का?
नाही, तोच तर ग्रीवान्स आहे की पत्नीशिवाय जास्त कोणाला माहिती असणार, परंतु पत्नीचा यांनी याबाबत जबाबच घेतलेला नाही आहे, मुलीचा जबाबच घेतलेला नाही आहे आणि त्यांच्याकडे अशी माहिती आहे की ज्यामुळे पोलिसांना योग्यरित्या तपास केलेला असता, करता आला असता. आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे की तपास योग्यरित्या झालेला नाही, त्यांच्या दृष्टीने जे संशयित आहेत त्यांच्याविरुद्ध यांनी काहीही चौकशी केलेली नाही आहे.
पोलिसांनी कोर्टात सांगितलं की मुलगा झीशान सिद्दीकी यानेच पोलिसांना सांगितलं होतं की कुटुंबीय सध्या मानसिक स्थिती त्यांची योग्य नाहीये, त्यामुळे त्यांची चौकशी करू नका आणि तसे पुरावे जरी ते सादर करू शकले नसले तर तपास यंत्रणेचा तो दावा आहे त्याच्यात कितपत तथ्य आहे?
तो जो प्रश्न आहे त्याला योग्य योग्य प्रश्न माननीय न्यायालयानेच विचारला की त्यांच्याकडे चाळीस दिवस दुखवटा असतो, त्यामुळे चाळीस दिवसात त्यांना त्रास देणं योग्य नाही, असं जर तुमचं म्हणजे तुमचं जर तपा तब्येतीचं म्हणणं आहे, ठीक आहे, चाळीस दिवस सोडले, पण चाळीस दिवसानंतर आज एक वर्षापेक्षा जर जास्त दिवस झालेले आहेत तर तुम्ही ह्या एका वर्षामध्ये नंतर कितीदा त्यांना तुम्ही तप संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही संपर्क केला आणि त्या रिस्पॉन्स देत नाहीत, असं तुम्ही काय केस डायऱ्या केल्या काय, काय रेकॉर्ड आहे?
आज अर्ज गेल्यावर जे तोंडी म्हणतायत की आम्ही दहा वेळा संपर्क केला, तर ते न्यायालयाचं असं म्हणणं आहे की तो दहा वेळेला तुम्ही संपर्क केला हे दाखवा तुम्ही, कारण ती तुमची जबाबदारी होतं की यांचा जबाब नोंद करणं, म्हणून का केला नाही.
परसेप्शन कमिटीला काही निर्देश दिले?
याच्यात अत्यंत म्हणजे वाईट गोष्ट आहे की ज्या दिवशी ह्या माननीय न्यायालयासमोर हे रिट पिटिशन दाखल झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी यांचे जे चिरंजीव आहेत झीशान सिद्दीकी आमदार, यांची जी वाय प्लस सिक्युरिटी होती ती काढून घेण्यात आलेली आहे. इतकी त्यांची सुरक्षा कमी केलेली आहे की त्यांना आता फक्त दोनच कॉन्स्टेबल दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही ही गोष्ट न्यायालयाच्या निदर्शनास आणल्यावर न्यायालयाने सांगितलं की तुम्ही लगेच आता जी ती जी परसेप्शन कमिटी आहे त्यांच्याकडे जा, ते काय करतायत ते बघा लगेचच्या लगेच, नाही तर तुम्ही परत इथे अर्ज करून या, आम्ही बघतो.
याचिकेतल्या मागण्या काय आहेत आणि कोर्टाने आज काय निर्देश दिले?
कशात
याचिकेतल्या प्रमुख मागण्या काय आणि कोर्टाने आज काय निर्देश?
याचिकेतल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जर तपास करायचा झाला तर तपासाच्या दृष्टीने काय काय करणं आवश्यक होतं. म्हणजे आमचं म्हणणं होतं की या गोष्टी आवश्यक होत्या. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्या प्रतिवादी आहेत पोलीस अधिकारी, त्यांना दाखवायला लागेल की आम्ही ज्या गोष्टी आवश्यक आहेत म्हणतो त्या गोष्टी आवश्यक नाहीत. दुसरी गोष्ट, आम्ही जी नावं दिलेली आहेत त्यांच्याकडे बोलावून त्यांच्याकडनं तपास, त्यांची चौकशी करणं अत्यावश्यक होतं. पण काही बोलण्यासाठी त्यांना बोलावलंच गेलेलं नाही आहे, हे आमचं दुसरं म्हणणं आहे. तिसरं आमचं म्हणणं आहे की यांना काही खाजगी गोष्टी माहिती असतील त्यांच्या पतीच्या, त्याच्याबद्दल त्यांच्याकडे का विचारणा केली नाही. मुलगा झिशान त्याचा जबाब नोंदवला आहे, त्यांनी गोष्टी केल्या, त्या त्याबद्दल त्यांनी जी नावं सांगितली त्याच्याकडे जास्त चौकशी का केली नाही. फक्त नशीब की त्यांनी ती नावं घेतली, त्यामुळे कळलं की नावं घेतलेली आहेत म्हणून. त्या झिशानवर एक खोटी केस केली निर्मल नगर पोलीस स्टेशनमध्ये, खेरवाडी पोलीस स्टेशनमध्ये, आणि नंतर पोलिसांनीच रिपोर्ट केला की गैरसमजातना ही खोटी केस झाली म्हणून. गैरसमजातना खोटी केस राहते होते का? त्यांच्या पिटिशनमध्ये आहे की एस आर एचे महेंद्र कल्याणकर म्हणून जे चीफ आहेत ते ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह इंटरेस्ट घेतात. म्हणजे यांच्या ज्या कंपन्या आहेत त्यात मोहित मोहित कंबोजच्याकडे पूजा होती तेव्हा स्वतः जातीने तिथे महेंद्र कल्याणकर राबत होते, असं पण यांचं यांच्या पिटिशनमध्ये म्हणणं आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत, जी प्रोसिजर आहे, ज्या वेळेला स्लम हटवण्यात येतात गरिबांच्या, त्यावेळेला तिथे पोलीस बंदोबस्त केव्हा दिला जातो, एस आर एवाले कधी हजर राहतात, त्या सगळ्याचा जे त्यांनी जे केलेलं आहे पोलिसांनी जास्त इंटरेस्ट घेऊन, त्याबाबतसुद्धा या पिटिशनमध्ये त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल.
मॅडम, आप कुछ बोलना चाहिए?
नहीं सर, जो बोल रहे हैं.
सर, हिंदी में.
चाहेंगे आज जिस तरीके से याचिका
खाली मैं ये एक बात बोलूँगी कि I have full faith in my country's judiciary और हमको इंसाफ मिलकर रहेगा.
अ, सर अ, सर हिंदी में जानना चाहेंगे, आज जिस तरीके से याचिका फाइल की गई थी, याचिका के अंदर कोर्ट ने क्या कहा, क्या दलीलें पेश की गई, इसके बारे में जानना.
जो आज याचिका जो पेश की गई है उसमें पहली एक बात बताई गई कि जैसे ही याचिका पेश हो गई वैसे ही इनके जो बेटे हैं Zeeshan Siddique, उनकी जो वाई प्लस सिक्योरिटी है वो गवर्नमेंट ने निकाल दी. तो वो जो वाई प्लस सिक्योरिटी निकाली उसकी वजह क्या है? और कोर्ट ने बोला है कि जो इसकी परसेप्शन कमेटी है उनके पास आप जाइए, आप उनको ये चीज़ बताइए, और अगर परसेप्शन कमेटी इमीडिएटली इनकी सिक्योरिटी रिस्टोर नहीं करते तो आप एप्लीकेशन करके हमारे नज़र में वो बात लाइए, फिर देखते हैं क्या करते करने का.
वही दूसरी तरफ देखा जाए तो अ, क्या सबके जो स्टेटमेंट से रिकॉर्ड किए गए, क्योंकि ईशा ने भी बहुत से नाम लिए थे, किन किन के नाम शामिल है?
देखिए, जो इन्वेस्टिगेशन होता है उसका एक तरीका होता है कि इंट्रोगेशन होता है इन्वेस्टिगेशन में, और इन्वेस्टिगेशन में जब स्टेटमेंट्स रिकॉर्ड की जाती है तो जो जो चीज़ें बाहर आती है, क्योंकि पहली चीज़ है मोटिव कि ऑफेंस क्यों हो गया, तो ऑफेंस होने के लिए जो वजह जो फैमिली की तरफ से बताई जाती है उनमें पुलिस का काम है कि फुल इन्वेस्टिगेशन करना. तो जब भी इसमें इंट्रोगेशन हो गया जीशान का, इनको तो बुलाया ही नहीं, इनको जो बताना था वो अभी न्यायालय के सामने है, कोर्ट के सामने है और इनके घर में है, पुलिस के पास कुछ नहीं है वो, क्योंकि पुलिस ने ध्यान ही नहीं दिया है. और जीशान ने जो बताया, जीशान ने जो नाम ली, जीशान ने जो नाम ली उनके बारे में उनको बुलाना, इंट्रोगेशन करना, वेरीफाई करना, ये पुलिस का काम था. जो पुलिस ने किया नहीं है ऐसा इनका कहना है, तो अभी उसका जवाब है वो पुलिस को देना है कि उन्होंने ये, ये बातें क्यों नहीं की, उनको क्यों बुलाया नहीं, उनका इंट्रोगेशन क्यों नहीं किया, ये जो चीज़ें दे रहे हैं उनके खिलाफ वो क्यों पुलिस ने सीज नहीं की.
इस पर माननीय उच्च न्यायालय ने क्या क्या टिप्पणी, क्या कहा है इसके ऊपर? जब ये सब कहा गया कि इनकी जो है इनकी
किसके बारे में?
जांच को लेकर,
जांच जांच को लेकर वगैरह पूरा.
नहीं, अभी क्या है, जो पहली बात है सिक्योरिटी की, उस उसको ही न्यायालय ने सीरियसली लिया है, तो इसके लिए अभी बाकी जो चीज़ें अभी न्यायालय के सामने आनी है, लेकिन उसके पहले अभी इसका ही फैसला वो कर देंगे कि जो अभी जीशान है उसको सिक्योरिटी की ज़रूरत अभी है, वो जो बोल रहे हैं उसकी मुताबिक, तो ऐसा क्या वजह है कि उसकी सिक्योरिटी पिटीशन होने के बाद इमीडिएटली निकाली, तो कोर्ट ने भी उस पर ही कॉन्सेंट्रेट किया है.
इसके अलावा याचिका में आपकी प्रमुख मांगे कौन कौन सी हैं?
हमारी प्रमुख मांगनी ऐसी है कि जो इन्वेस्टिगेशन है वो प्रॉपरली हो जाए और जो इसके पीछे है, जो सच्चे आरोपी कोई हो सकते हैं, तो उनको कोर्ट के सामने उनको ट्रायल फेस करने के लिए खड़ा करे. अभी जो हमारा कहना है वो अभी जो इन्वेस्टिगेशन है वो हाफ हार्टेड इन्वेस्टिगेशन है. अनमोल बन बिश्नोई तक जाके वो, वो ठंडा हो गया है, उसके आगे पुलिस ज़रूरत होने पर भी नहीं गई है. तो कभी उनको न्यायालय को बताना है कि उन्होंने जो किया है वो कैसा सही है, ये बोल रही है कैसा झूठ है, गलत है, क्यों किया नहीं, क्यों नहीं बुलाया किसी को, या ये उनके पास क्यों नहीं गए. अगर उतने वी I P और अगर बोल नहीं सकते तो इनको जाना था उनके ऑफिसर, उनका इंट्रोगेशन करना था, वो क्यों नहीं किया. ये सब बातें उनको बताना है न्यायालय के सामने.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.